द्राक्षांबाबत सर्वांच्या जनजागृती व्हावी, सर्वांना द्राक्षाचे महत्त्व कळावे, त्याचे औषधी गुणधर्म व त्याची उपयुक्तता याबाबत सर्वांना पूर्ण माहिती मिळावी, यासाठी महाशिवरात्र ही द्राक्ष दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने सांगली येथील कच्ची जैन समाज भवनमध्ये गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस द्राक्ष महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाभरातील शेतकरी द्राक्षे व बेदाणा स्टॉल यामध्ये लावून लावून अनेक ग्राहकांची पसंती मिळवलेली आहेत. महाशिवरात्र ही द्राक्ष दिन म्हणून सर्वत्र साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी सर्वांनी द्राक्षाचा वापर आहारात करावा असेही यावेळी आवाहन करण्यात आलेले आहे.
खायचे असतात. त्याने तुमचा पित्ताचा त्रास कमी होतो, पोटाचे विकार असले कमी होतात, त्वचेचे रोग कमी होतात. आणि त्व.
आणि पंधरा वीस दिवस ठेवला तरीही खराब होणार नाही. सत्तर रुपये.
मुळे आज आपण द्राक्ष महोत्सव दोन हजार चोवीस कच्ची जैन भवन या ठिकाणी आपण मोठा साजरा केला. या कार्यक्रमात सर्व जिल्हाधिकारी, त्याचबरोबर विवेक कुंभार साहेबांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा का झाला. द्राक्ष महोत्सव साजरा करण्याचा पाठीचा मेन उद्देश होता की द्राक्ष खाणारे ग्राहक व शेतकरी यांच्यामध्ये जे काही गैरसमज होते हा दूर करण्यासाठी आणि वेगवेगळ्या व्हरायटी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात तयार होतात तर एकाच छताखाली याचं प्रदर्शन मांडण्यासाठी, दुसरी सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळ्यातले सर्वात सर श्रेष्ठ फळ जे आहे ते द्राक्ष आहे आणि आपल्या आरोग्यास ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय फायदे आहेत हे समजवण्यासाठी हे मोठ्या प्रमाणात आपण द्राक्ष महोत्सव भरवलेलं होतं. हा प्रा प्रथम हा सांगली जिल्ह्यामधला द्राक्ष महोत्सव हा भर भरवण्यात आलेला होता.
क- या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी आपण दरवर्षी हा महोत्सव साजरा करणार आहेचच. आज हा स- द्राक्ष महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि या महोत्सवाला सर्वांचा, ग्राहकांचा, लहान मुलांच्यापासून शाळेची मुलं विथ फॅमिली येऊन इथं वेगवेगळ्या व्हरायटी द्राक्ष पाहिले आणि स्वतः टेस्ट पाहिली आणि विकतही घेऊन भरपूर गेलेले आहेत. आणि अशाच पद्धतीत पुढल्या वर्षी आम्ही द्राक्ष महोत्सव या सांगली या ठिकाणी भरवणार आहे. अ, सर्व द्राक्ष बागायत सांगलीतील सर्व द्राक्ष बागायतदारांनी आपले वेगवेगळ्या व्हरायटी या ठिकाणी डिस्प्ले व विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या आणि या ठिकाणी वेगवेगळ्या नवीन संशोधन झालेल्या रिसर्च व्हरायटी या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळाल्या आणि रिसर्च व्हरायटी या ठिकाणी नवीन व्हरायटी या ठिकाणी अ, पूर्ण अ, पन्नास रुपये अ, अर्धा किलो याची किंमतीपासून टोटल एक हजार रुपये अ, या पद्धती किमतीची या ठिकाणी अ, द्राक्षे विकली गेली या ठिकाणी. आणि श- द्राक्ष बागायतदार अ, या ठिकाणी अ, त्यांना चांगला फायदा झाला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणलेली द्राक्षे त्यांचे अ, खप या ठिकाणी झालेला आहे. द्राक्ष दिन अ, ही जी संकल्पना आहे हे प्रत्येक घरोघरी पोचवण्यासाठी आणि एक शेतकरी वर्गांना द्राक्ष बाजार एक मो मोठी हमखास बाजारपेठ मिळवण्यासाठी अ, हा एक ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश होता. महाशिवरात्र द्राक्ष दिन हा सर्व भारतभर, देशभर आणि महादेवाच्या पिंडीला द्राक्ष फळाचा महाप्रसाद म्हणून वाहून हा प्रत्येक मंदिरामध्ये साजरा व्हावा असं अ, मी या ठिकाणी सर्व ग्राहकांना विनंती केलेली आहे.
सावळज, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तिथं आल्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे ओळखी किंवा रेटसुद्धा चांगले मिळाले. म्हणजे काय
आता तुम्ही कुठल्या प्रकारचे द्राक्षे घेऊन आलेला?
द्राक्षे आत्ता flame flame seedless Thompson mix पनेट घेऊन आलो.
आता तुम्ही इथं आज जे ह्या फेस्टिवलमध्ये द्राक्षे आणले त्याच्याबद्दल ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळालाय?
हां. हो हो चांगला मिळाला.
बरं, असा जर समजा पुन्हा महोत्सव इथं पुन्हा भरला गेला तर इथं तुम्ही पुन्हा तुमचा स्टॉल घेऊन याल?
हो हो येणार की, काही अडचण नाही.
हं.
बोला.
बोलू का?
हं.
माझं नाव संजय शिवाबाई येडसे. मी राहायला हरिपूरला. ही द्राक्षे बागायतदार अण्णासो मधुकर टिंगरे, खानापूर तालुका, हिवरे गाव त्यांचं आहे. ते एक्सपोर्ट करतात युरोपला आणि प्रगती शेतकरी आहेत. आणि इथल्या महसूल खात्यातले बरेच साहेब लोकांचे त्यांना फोन आला की तुमचे टिंगरे साहेब इथं एक्सपोर्टचा.
माल कसा असतो, काय असतो, आपल्याला सांगितलेल्या लोकांना कळायला पाहिजे, म्हणून तुम्ही इथं स्टॉल लावा म्हणून त्यांनी इथं माल आणून इथं लावलेला आहे साहेब.
तुम्हाला आता दोन दिवसात इथं ग्राहकांच्याकडून प्रतिसाद कसा मिळाला?
चांगला प्रतिसाद मिळाला, लोक अवसन घेतली नवीन व्हरायटीमध्ये.
हां.
त्यांनी आनंदानं आमच्याकडे नंबर बिंबर घेऊन त्यांनी क्वालिटी चांगली म्हणून त्यांनी बरेच वेळा आणि दुसऱ्याशी घेऊन गेले त्यांनी आपल्याकडून माल.
म्हणजे तुम्ही ग्राहकांच्याकडून इथं समाधानी आहात.
हो हो हो.
आणि जर समजा असा पुन्हा महोत्सव भरला तर तुम्ही इथं पुन्हा स्टॉल लावणार?
हां, आनंदाने लावणार,
म्हणजे तुम्ही समाधानी आहात इथे.
समाधानी आहात.